नमस्कार. मराठी साहित्य व कला सेवा आणि शिव उद्योग संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित राज्यव्यापी काव्यलेखन आणि काव्य सादरीकरण स्पर्धेसाठी मी डॉक्टर शैलजा करोडे, नेरूळ, नवी मुंबई, आपली रचना सादर करीत आहे. रोजगार. देशाचा आधारस्तंभ तू, देशाचा आधारस्तंभ तू, नव्या युगाचा शिल्पकार, का दुःखी कष्टी होतोस, मिळत नाही म्हणून रोजगार? कौशल्य अंगी बाणव, कौशल्य अंगी बाणव, तुझ्यात आहे तो हुनर. कौशल्य अंगी बाणव, तुझ्यात आहे तो हुनर. नवनवीन तंत्रज्ञानाची पडत राहील त्यात भर. नवनवीन तंत्रज्ञानाची पडत राहील त्यात भर. स्वरोजगाराची कास धर, स्वरोजगाराची कास धर, आत्मविश्वासाची दे जोड. स्वरोजगाराची कास धर, आत्मविश्वासाची दे जोड. मेहनत हिंमत परिश्रमाला बनव आपले मित्र अजोड. मेहनत हिंमत परिश्रमाला बनव आपले मित्र अजोड. स्वरोजगाराने बनशील तू मालक, स्वरोजगाराने बनशील तू मालक, देशील इतरांनाही रोजगार. स्वरोजगाराने बनशील तू मालक, देशील इतरांनाही रोजगार. प्रगतीपथावर जाईल देश, तूच ठरशील मग किमयागार. प्रगतीपथावर जाईल देश, ठरशील तू किमयागार. स्वरोजगाराने घडेल क्रांती, स्वरोजगाराने घडेल क्रांती, बळ देईल शिव उद्योग संघटना. स्वरोजगाराने घडेल क्रांती, बळ देईल शिव उद्योग संघटना. बेकार हातांना मिळेल काम, बेकार हातांना मिळेल काम. प्रगतीच्या उजळतील वाटा नाना, प्रगतीच्या उजळतील वाटा नाना. धन्यवाद.